स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण वर्षभर लोणचं टिकणारं ते बनवतोय त्यासाठी मी तुम्हाला भरपूर सांगणार आहे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा किलो काही घेतलेली आणि ती बाजारातून तिथं धुवून घेतली स्वच्छ पांढऱ्या कपड्याने पुशली आणि नंतर असं कट केलेले बघा तुम्ही बघू शकता आणि हे बघा असे पांढरे बी असते त्याच्या मी तुम्हाला दाखवते जवळून ती काढून घ्यायची हे बघा स्वच्छ केल्यानंतर आपलं लोणचं वर्ष भरपुरशी लागत नाही आणि त्याला बघा पूर्ण कट करून घ्यायचं हे पांढर पांढरे होते हे पूर्ण बी काढून घ्यायचं बघू शकता बघा अशी पिवडी जी असेल नाही कैदी ही गोड लागते तर ही लोणच्या मध्ये टाकू नका बुरशी लागण्याचं कारण हेही असू शकतं त्यासाठी याची तुम्ही भाजी करायची टाकून असं खाऊ शकतात चटणी बनवून हे बघा पडलेली जी असेल ती पूर्ण निवडून घ्या आणि ती साईडला त्यासाठी मी तुम्हाला दुसरी टीप सांगते हे बघा स्वच्छ पुसा हा जो ओलसरपणा असतो ना कैरीला हा बिलकुल ठेवू नका तुम्ही अशी पुसून साईडला ठेवा असं पूर्ण कैरी आहे बघा मी पुसून घेतलेली आहे वर्ष काय तुमचं दोन वर्ष ही लोणचं हे टिकू शकतं आता काय करायचं सा चा चार तासासाठी खाली मी अकैऱ्या सुकवते आणि तुमच्याकडे समजा ऊन असेल गोड ऊन त्याच्यात तुम्ही टाकू शकता पण मी आता फॅनच्या खाली चार तास कैऱ्या ठेवते आणि सुकल्यानंतर मी त्याच्यात मसाले टाकणार तीन किलो कैलीसाठी तुम्हाला प्रमाण सांगते बघा ही मेथी डाळ असते ही बाजारात तुम्ही कुठेही जा तुम्हाला मिळेल मेथी डाळ सांगा ती दोनशे ग्रॅम आहे वजनाला आणि वाटीने म्हटलं तर ती दीड वाटी मेथी घेतली अर्धी वाटी एक वाटी बडीशेप अर्धी वाटी हळद एक वाटी धणे आणि मिरची पावडर घेतलं एक वाटी तुम्हाला मिठाचं प्रमाण सांगते मी तीन किलो कैरीसाठी हे दोन वाटे मीठ घेतलं आहे वजनाला पकडलं तर ते पाव किलो किंवा तीनशे ग्रॅम तुम्ही एवढं घेऊ शकतात कमी जास्त थोडंफार होतं पण तीनशे ग्रॅम घ्या आणि तुम्ही ह्या पद्धतीने या, पद या प्रमाणात जर लोणचं केलं ना तर तुमचं लोणचं बिलकुल खराब होणार नाही बुरशी लागणार नाही तर हे प्रमाण अगदी योग्य आहे आणि अर्धी वाटी मी लसूण घेतलंय काळी मिरी घेतली आहे लवंग घेतली आहे मसाला लवंग एक एक चमचाचं हे प्रमाण घेतलेलं आहे मी हिंग आणि लवंग आठ ते दहा लवंग घेतले धने आपण थोडे मिक्सरला फिरून घेऊ आता प्लस मोडोर फिरवायचं जास्त बारीक नका करू हे बघा थोडंसं हाताला असं जाडसर लागलं पाहिजे जास्त पीठही करू नका असं आपण आता हे सर्व जिन्नस आहेत ते वाटून घेऊ बडीशेप घेतोय ते आता फिरून घेऊ आपण मिक्सरला बडीशेप वाटून घेतली ती तशीच बघा थोडस नॉर्मल ठेवायचं रवा जसा असतो ना आपला दोन नंबर एक नंबरचा तसा मी ती दाणे मिरी घेतलीत काळी मिरी एक टी स्पून असे तुम्ही पंधरा वीस मोजूनही घेऊ शकता आणि ही मसाला वेलची घेतली आहे तीन त्यालाही आपण बारीक करून घेऊ आणि मिरे घेऊन घेतले तेही थोडे जाड सडच ठेवा लसूण चटणी करून घेऊ आपण हे खूप महत्वाचं आहे त्याच्याही त्याच्याने चव ही छान येते त्याच्यात मिरची पावडर टाकून हे बघा लसूण आणि मिरची पावडर टाकून कसं छान झालेलं आहे बघा तुम्ही बघू शकता गरी आपली आता चांगली सुकून झालेली आहे एक दिवस पूर्ण बाहेर ठेवलं वातावरणामुळे काय झालं ती लवकर सुकली नाही म्हणून थोडा वेळ लागला आता आपण मसाले बघू आधी मीठ टाकून घेऊ मिठाचा पूर्ण एक थर करून घ्यायचा आधी आता ही डाळ आहे ती टाकून घेऊ आपण आणि असं व्यवस्थित पसरून घ्यायचं थं पावडर टाकतोय आपण आता पावडर केलेले आहेत टाकतोय आता मीच पावडर टाकतोय आपण ते असं पसरून घेऊ आता ते मसाला वेलची आणि मिरे पावडर केले ते टाकून घेतोय चमचा नाश्ता करतो तेवढा चमचा हिर घ्यायचा अंग टाकतोय मिरची पावडर घेतोय लसूण टाकून बनवलेलं लसूणची चटणी बनवतो आपण तसं बनवून घेतलं मिक्स करून मसाल्याचं एक पाऊच घेतलेलं आहे एक किलोला एक घेतलं तरी चालेल आणि जर तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही असे पाऊचही वापरू शकता तीन किलोला तीन वापरा आणि वरून फक्त तुम्हाला तेल टाकायची आवश्यकता राहील तर मी एकच पाऊच घेतलेलं आहे कारण माझे घरगुती मसाले आहेत म्हणून मी एकच घेते हे बघा रांगोंद मसाला आहे तर आता आपण तो टाकून घेऊया मसाल्यावर हे मसाले पूर्ण टाकून झालेत आता आणि तुम्ही व्हिडिओ बघत असणार नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या बाजूला बेल ऐकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल आधी तो तुम्हाला दिसेल हे बघा शेंगदाण्याचं तेल घेतलंय मी गिनीचं एक किलो तेल तीन किलो कैरीसाठी एक किलो तेल आपण यूज करतोय तेल आपण आता चांगलं कडकडीत गरम करून देऊ आणि गरम झाल्यानंतर त्याला थोडं थंड होऊ द्यायचं नंतरच मसाल्यांमध्ये टाकायचं नाही तर मग काय होतं आपले मसाले जळू शकतात ह्या ज्या महत्वाच्या टिप्स आहेत ना तुम्ही लक्षात ठेवा तुमचं ही लोणचं असं होणार बघा आपलं तेल आण खूप कडकडीत गरम झालंय आणि त्याच्यात आपण एक लसूणची पाकळी टाकून बघू हे बघा कशी तडतडते आता आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे आता त्याला आपण एखाद तास थंड होऊ देऊ नये मग मसाल्यामध्ये टाकू तेल गरम करून थंड केलेलं आहे आपण आता ते होतो या मसाल्यांमध्ये हे बघा थोडं एपाटी तेल आपण काढून ठेवणार आहेत नंतर टाकून चांगलं मिक्स करून घेऊ आता हे बघा त्याचा सुगंधही लवंग टाकतोय आपण आपण तेल आहे ना त्याच्यात लवंग टाकलीये ते टाकतोय बघा पूर्ण एक पाऊच तेल टाकलेलं आहे थोडं थंड झाल्यानंतर आपण हळद टाकतोय आता हळद चांगली मिक्स करून घेऊ आपला मसाला पूर्ण थंड झालेला आहे आता आपण ही कैरी मिक्स करून घेऊ बघा अशी काचीची बरणी घ्या किंवा तुमच्याकडे चिनी मातीची असेल तीही तुम्ही वापरू शकता आणि चांगलं धुवून त्याला एक दिवस भर ठेवा आणि नंतरच त्यात हे लोणचं टाकायचं म्हणजे लोणचं आपलं खराब ठेवलं स्वादिष्ट मेनू चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राइब केलं नसेल तर कर, सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा